नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारण.
हा थोडासा असा नाजूक झालाय. आम्हाला बरं वाटतं तुमचं ऐकून की संविधानावर तुम्ही बोलता आहात, विरोधी पक्षांच्या अधिकारावर बोलता आहात, समान संधीवर बोलता आहात. तुम्ही आणि मी अशी कशी आपुलकीची भाषा बोलली पाहिजे आणि कसं आपण एकच दुसऱ्याला मिठ्या मारून एकत्र पुढे गेलं, चांगलं बोलतोय ना. नाही, ते तर आपलंच वेगळं आहे. पण अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षांचे अधिकार हा एक चर्चेचा विषय झालाय आता. विरोधी पक्षांचा अधिकार हा एक चर्चेचा विषय आहे. आम्ही काय जाणून बुजून करतो याच्यातला काही भाग नाही. पण हे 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 संविधानामधलं जे महत्वाचं आहे की पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये opposition and the ruling party are two wheels of the same cart. हा सुम बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेनला कार्ट नाही ना साहेब, आपले चाकं नाहीत ना त्याला डायरेक्ट. तर बेसिक आहे की ते चाकच आजकाल असं गडगड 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 होते आणि त्याच्यामुळे एखादी संधी मिळते असं दाखवायला की हे होऊ शकतं. हे आम्हाला करायचं नाहीये. आमची बिलकुल इच्छा नाही की असं काहीतरी सरकारला अडवून काहीतरी आमचा मोठेपणा दाखवायची. पण विरोधी पक्षाला त्यांची संख्या नाही, नगण्य आहेत, म्हणून त्यांना जे चेपण्याचं काम चालू आहे ते सभागृहाला शोभा देणार नाही. त्या प्रेमाने तुम्ही आज बोललात, त्याच प्रेमाने तुम्ही सभागृहाच्या सुरुवातीपासून बोलत राहिलात तर आम्हाला पण आपलेपणा वाटेल ना. <laughs> आता ती संध्या देण्याचं काम त्यांचं आहे, माझं नाहीये ना. आता कोण तुम्हाला संधी देत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. त्याच्याबद्दल जास्त चर्चा करायला नको. अध्यक्ष महोदय, अत्यंत गांभीर्याने सांगतो की पार्लमेंटरी डेमोक्रेसी मधले दोन महत्वाचे घटक म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष. पण सत्ताधारी पक्ष जर विरोधी पक्षाला मोजणारच नसेल तर ही परिस्थिती येते. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही आमची लक्षवेधी घेत नाही, लक्षवेधी घेतानाही आम्हाला वेळ देत नाही, <laughs> नंतर वर्ण बोलतानाही टन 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 वाजत राहतं. सगळ्याचा राग आमच्या मनात आहे ना, हा राग आम्ही काढणार नाही विखे साहेब. आम्ही विखे साहेब काँग्रेसी आहोत मनाने, राग मारणारी माणसं नाही आम्ही. आम्ही फार मोठ्या हृदयाची माणसं आहोत, त्याच्यामुळे हे काय फार ताणणार नाही आम्ही. पण आम्हालाही ऐकवण्याची संधी मिळाली पाहिजे आणि हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे की यांचा कसा छळ होतो तो. त्यामुळे आता जे काय बोलायचं ते आमचे ज्यांनी हा मुद्दा मांडलाय ते मांडतील.
काय झालं?
करत नाही. आम्ही तर इतका मोठा हृदय आहे, विरोधी पक्षाच्या लोकांना आम्ही आमच्यात घेतो, त्यांना मोठी मोठी सन्मानाची पदं देतो आणि तुम्ही असं म्हणता की विरोधी पक्षाचा छळ करतो. हे रेकॉर्डमध्ये राहणं योग्य आहे का अध्यक्ष महाराज? एवढ्या मोठ्या मनाचा सत्तारूढ पक्ष हा स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा लाभला आहे.
पुढे आले तुम्ही मागे गेले, पुढे आले तुम्ही मागे गेले.
चला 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 नाना पटोले,
पण तुमचा जो छळ झाला त्याच्याबद्दल आम्हाला वाईट वाटतं.
चला चला प्लीज प्लीज, चला प्लीज.
अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन सुरू झालं तेव्हापासून, पहिल्या आठवड्यापासून मी जे आमचं कामकाज आहे ते आयुध आम्हाला या सदनाच्या माध्यमातून, या नियमाच्या माध्यमातून, प्रथा परंपरेच्या माध्यमातून आम्हाला मिळालेलं आहे. त्या आयुधाचा वापर आम्ही सातत्यानं करतो अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, सरकारकडूनही आम्हाला सांगतात की तुमचं आहेच किती संख्या. अध्यक्ष महाराज, असं होत नाही. आणि या सभागृहामध्ये जुना पण इतिहास पाहिला, कारण की विरोधी पक्ष नेत्याला नेमायचं होतं म्हणून मी पण अनेक आपले जुने पुरावे काढले. तर विरोधी पक्षाची त्यावेळची संख्या आपण पाहिली, ज्यावेळेस 2 या 3 लोक राहायची तरी विरोधी पक्षाचा नेता बनायचा. हे संपूर्ण अधिवेशन संपलं, पहिलं अधिवेशन हिवाळी गेलं, आता आपलं बजेट अधिवेशन संपतंय, विरोधी पक्ष नेता आपण नेमला नाही. आमच्या सत्ता पक्षाच्या लोकांना बोलायला जास्त संधी आणि विरोधी पक्षाच्या लोकांना बोलायला संधी नाही. अध्यक्ष महाराज, हे सातत्यानं होते आहे. लक्षवेधी वगैरे भावना मांडल्यात त्यांनी, मला त्याच्यात जायचं नाहीये. अध्यक्ष महाराज, जे काही नियमानं कामकाज आहे, 293च्या ठरावात आता आपले 6 पेंडिंग झालेत. अंतिम आठवडा आला, तो चालला आता पुढच्या आठवड्यात. अध्यक्ष महाराज, असं कामकाज कधीच या सभागृहात नाही झालं. अध्यक्ष महाराज, पहिल्या पानावरच आपल्या सत्ता पक्षाने जो ठराव आणला होता, ठरावामध्ये एक लाईन चांगली लिहिलेली आहे, शेतकरी सुखी तर काय लिहिलंय पहिल्याच पानावर तुमचा ठराव आहे तो, शेतकरी सुखी तर जग सुखी. तर आपण पहिल्या दिवशीपासून वाचतोय, मंगळवारी आला होता तो प्रस्ताव. का इतक्या दिवस याला ठराव आला, तर अधिवेशन संपायला आला अध्यक्ष महाराज, तो ठरावच होणार नाही. अध्यक्ष महाराज, असं कामकाज नाही होत. अध्यक्ष महाराज, आपण आमच्या नंतर या सभागृहात आलात, आमच्यापेक्षा सिनियर हे जयंतराव आहेत, सुधीर भाऊ आहेत, सगळे लोक आहेत. अध्यक्ष महाराज, असं कामकाज आम्ही नाही पाहिलं. त्या असं कामकाजाची पद्धत होत नाही. आम्हाला काही अडवायचं नाही आहे बिल वगैरे, काय आम्ही आमची संख्या आहे, कोरम नाही आहे, नियमावर आहे, हे चालत राहणारी परंपरा आहे. शुक्रवार आहे, आम्हाला माहिती आहे. आता तुम्ही बिल आणायचंच होतं, शुक्रवारीच का आणलं? मग आणायला नव्हतं पाहिजे. पण तुम्हाला असं वाटतं की आमचा जो पाशवी बहुमत आहे, आम्ही पाशवी बहुमताच्या आधारावर आम्ही काही करू शकतो, हे डोक्यातून आपण काढलं पाहिजे. हे काढत नसेल सरकार तर ठीक आहे, मग आम्हाला काय, आम्ही थोडी संख्या असेल तर आम्ही भांडत बसू. पण याचा अर्थ असा नाही, इथं भांडायसाठी नाही, लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि त्याच्यामुळे सातत्यानं जो अपमान आमचा जो इथं केला जातोय तो कदापि आपण करू नका. बजेटमध्ये सुद्धा आम्ही, सुधीर भाऊ, एक गोष्ट तुम्ही म्हणालात की आम्ही पण मोठं मन करायचो, हे वित्तमंत्री होते, मला माहिती आहे, 60 आम्हाला द्यायचे तर 40 तुम्हाला द्यायचे, असं शून्य आकडा कधी दिला नाही. हे अर्थमंत्री आल्यानंतर अजितदादा थोडंसं गडबड करायला लागले, त्याचा तुम्हालाही मलाही अनुभव आहे. आता थोडा काळ आमच्या 2.5 वर्ष आमच्याकडे होतं तर तुमच्यावर अन्याय, आता तिकडे गेले तर आमच्यावर अन्याय व्हायला लागला. आता असं करू नका, तुमचा अनुभव मोठा आहे, तुम्ही अर्थमंत्री राहिलेला आहे. नगर विकासचा निधी आम्हाला मिळतच नाही आणि हे असं नाही होणार ना. मग तुम्ही समान न्याय देण्याची भूमिका करत असाल तर मग समान न्याय देण्याची भूमिका असेल तर सगळ्यांना थोडे 60-40 तर करा, 40 द्या आम्हाला, आम्हाला नको द्या 60, पण असं तर काहीतरी ठरवा ना. आम्ही काय जाऊन सांगणार मतदारसंघामध्ये, तिथं लोक राहत नाही, तुमच्या पक्षाला मतं मारली नाहीत त्या लोकांनी, ते म्हणजे आमच्याकडे लोक म्हणजे काही नाहीच आहे, आम्ही तर 200 मतांना आलो, तुम्हालाच मिळाली बरोबरीची मतं. ते म्हणतात ना मला, मी त्या संविधानावर जेव्हा चर्चा होईल ते कसं झालं त्याच्यावर आपण अंदाज मी मांडणारच आहे सगळी भूमिका. पण हे जे सगळी आमची चेष्टा केली जाते, मतदारसंघातल्या विकासाची चेष्टा केली जाते, हे सहन करायचं का आम्ही? तुमचा अपमान वेगळा होत आहे. आता तर खऱ्या अर्थानं बाहेर चर्चा काय होते माहिती आहे सुधीर भाऊ, विरोधी पक्षाची भूमिका आता सुधीर मुनगंटीवारच निभवत आहे. नाही नाही, तुम्ही नाही, आम्ही तुम्हाला प्रोत्साहनच देतोय. विरोधी पक्ष नेत्याची भूमिका सुधीर मुनगंटीवारच निभवत आहे, अशी चर्चा त्या ठिकाणी चाललेली आहे. तर चांगलं आहे, ते आम्हाला काही नाही, त्याचं समर्थनच आमचं. बसावं तुम्ही, बसा बसा बसा, हेच बोलत ते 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 तुम्हाला ते सांगत आहे, ते चांगलं करतात आहे, ते चांगलं करतात आहे, त्यांचं मी त्यांना स्वागतच करतो.
नाना, आता आपण नाना विषय संपूया.
आणि अध्यक्ष महाराज, आपल्याला मी विषयावरच येतो.
नाना,
अध्यक्ष महाराज, नाही विषयावरच येतो आहे.
विषय संपूया आपण आता.
अध्यक्ष महाराज, बिल आपल्याला पारित करायचं असेल, आपण कायदा करतोय अध्यक्ष महाराज, कायद्याला कोरम असला पाहिजे, हे तर या गोष्टीला मान्य आहे ना. बाकीच्या चर्चेचा विषय आपण केला त्या चर्चा चालत राहतात, दुपारी असेल की असेल तरी आम्ही मोठं मन करू.
जनतेच्या प्रश्नासाठी आम्हाला त्याची काही अडचण नाही, पण याचा अर्थ असा नको की वारंवार आमचा अपमान आणि विरोधी पक्ष व्यवस्था संपलेली आहे आता महाराष्ट्रातून, असं काही भूमिका घेऊन आपण लोक चालत असाल हे डोक्यातून काढा.
आता पुढे कधी बिल आहे ना दुपारी करून घ्यायची.
आता बिल पारित करा, आम्हाला काही अडचण नाही.
चला मंत्री महोदय.
एकच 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 गोष्ट, नाना पटोलेंचा मी धन्यवाद व्यक्त करतो, पण एक गोष्ट स्पष्ट असली पाहिजे की बिलकुल नाही, तुम्हाला विचारल्याशिवाय काही वाजवतच नाही मी, आणि तुम्ही सांगितले तेव्हाच वाजवलेली आहे पूर्वी. तर अध्यक्ष महोदय ते असं म्हणाले की सुधीर भाऊ विरोधी पक्षाची भूमिका बाहेर चर्चा. मी त्या ठिकाणी एवढंच म्हणतो अध्यक्ष महोदय, ते भूमिका काय वाहत आहेत ते त्यांनाच माहिती. ते विरोधी पक्षाची भूमिका वाहतात अशी चर्चा असली तरी ते पक्षविरोधी भूमिका कधीच घेत नाहीत, हे त्या ठिकाणी मला स्पष्ट आहे.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार.
हा थोडासा असा नाजूक झालाय. आम्हाला बरं वाटतं तुमचं ऐकून की संविधानावर तुम्ही बोलता आहात, विरोधी पक्षांच्या अधिकारावर बोलता आहात, समान संधीवर बोलता आहात. तुम्ही आणि मी अशी कशी आपुलकीची भाषा बोलली पाहिजे आणि कसं आपण एकच दुसऱ्याला मिठ्या मारून एकत्र पुढे गेलं, चांगलं बोलतोय ना. नाही ते तर आपलंच वेगळं आहे. पण अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षांचे अधिकार हा एक चर्चेचा विषय झालाय आता. विरोधी पक्षांचा अधिकार हा एक चर्चेचा विषय आहे. आम्ही काय जाणून बुजून करतो याच्यातला काही भाग नाही. पण हे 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 संविधानामधलं जे महत्वाचं आहे की पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये opposition and the ruling party are two wheels of the same cart. हा सुम बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेनला कार्ट नाही ना साहेब, आपले चाकं नाहीत ना त्याला डायरेक्ट. तर बेसिक आहे की ते चाकच आजकाल असं गडगड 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 होते आणि त्याच्यामुळे एखादी संधी मिळते असं दाखवायला की हे होऊ शकतं. हे आम्हाला करायचं नाहीये. आमची बिलकुल इच्छा नाही की असं काहीतरी सरकारला अडवून काहीतरी आमचा मोठेपणा दाखवायची. पण विरोधी पक्षाला त्यांची संख्या नाही, नगण्य आहेत, म्हणून त्यांना जे चेपण्याचं काम चालू आहे ते सभागृहाला शोभा देणार नाही. त्या प्रेमाने तुम्ही आज बोललात, त्याच प्रेमाने तुम्ही सभागृहाच्या सुरुवातीपासून बोलत राहिलात तर आम्हाला पण आपलेपणा वाटेल ना. <laughs> आता ती संध्या देण्याचं काम त्यांचं आहे, माझं नाहीये ना. आता कोण तुम्हाला संधी देत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. त्याच्याबद्दल जास्त चर्चा करायला नको. अध्यक्ष महोदय, अत्यंत गांभीर्याने सांगतो की पार्लमेंटरी डेमोक्रेसी मधले दोन महत्वाचे घटक म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष. पण सत्ताधारी पक्ष जर विरोधी पक्षाला मोजणारच नसेल तर ही परिस्थिती येते. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही आमची लक्षवेधी घेत नाही, लक्षवेधी घेतानाही आम्हाला वेळ देत नाही. <laughs> नंतर वरनं बोलतानाही टन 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 वाजत राहतं.
नाही नाही,
सगळ्याचा राग आमच्या मनात आहे ना, हा राग आम्ही काढणार नाही विखे साहेब. आम्ही विखे साहेब काँग्रेसी आहोत मनाने, राग मांडणारी माणसं नाही आम्ही. आम्ही फार मोठ्या हृदयाची माणसं आहोत, त्याच्यामुळे हे काय फार ताणणार नाही आम्ही. पण आम्हालाही ऐकवण्याची संधी मिळाली पाहिजे आणि हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे की यांचा कसा छळ होतो तो. त्यामुळे आता जे काय बोलायचं ते आमचे ज्यांनी हा मुद्दा मांडलाय ते मांडतील.
काय झालं?
करत नाही. आम्ही तर इतका मोठा हृदय आहे, विरोधी पक्षाच्या लोकांना आम्ही आमच्यात घेतो, त्यांना मोठी मोठी सन्मानाची पदं देतो आणि तुम्ही असं म्हणता की विरोधी पक्षाचा छळ करतो. हे रेकॉर्डमध्ये राहणं योग्य आहे का अध्यक्ष महाराज? एवढ्या मोठ्या मनाचा सत्तारूढ पक्ष हा स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा लाभला आहे.
पुढे आले तुम्ही मागे गेले, पुढे आले तुम्ही मागे गेले.
चला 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 नाना पटोले,
काढून टाका, शब्द काढून टाका. पण तुमचा जो छळ झाला त्याच्याबद्दल आम्हाला वाईट वाटतं.
चला चला प्लीज प्लीज, चला प्लीज.
अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन सुरू झालं तेव्हापासून, पहिल्या आठवड्यापासून मी जे आमचं कामकाज आहे ते आयुध आम्हाला या सदनाच्या माध्यमातून, या नियमाच्या माध्यमातून, प्रथा परंपरेच्या माध्यमातून आम्हाला मिळालेलं आहे. त्या आयुधाचा वापर आम्ही सातत्यानं करतो अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, सरकारकडूनही आम्हाला सांगतात की तुमचं आहेच किती संख्या. अध्यक्ष महाराज, असं होत नाही. आणि या सभागृहामध्ये जुना पण इतिहास पाहिला, कारण की विरोधी पक्ष नेत्याला नेमायचं होतं म्हणून मी पण अनेक आपले जुने पुरावे काढले. तर विरोधी पक्षाची त्यावेळची संख्या आपण पाहिली, ज्यावेळेस 2 या 3 लोक राहायचे तरी विरोधी पक्षाचा नेता बनायचा. हे संपूर्ण अधिवेशन संपलं, पहिलं अधिवेशन हिवाळी गेलं, आता आपलं बजेट अधिवेशन संपतंय, विरोधी पक्ष नेता आपण नेमला नाही. आमच्या सत्ता पक्षाच्या लोकांना बोलायला जास्त संधी आणि विरोधी पक्षाच्या लोकांना बोलायला संधी नाही. अध्यक्ष महाराज, हे सातत्यानं होते आहे. लक्षवेधी वगैरे भावना मांडल्यात त्यांनी, मला त्याच्यात जायचं नाहीये. अध्यक्ष महाराज, जे काही नियमानं कामकाज आहे, 293च्या ठराव आता आपले 6 पेंडिंग झालेत. अंतिम आठवडा आला, तो चालला आता पुढच्या आठवड्यात. अध्यक्ष महाराज, हे असं कामकाज कधीच या सभागृहात नाही झालं. अध्यक्ष महाराज, पहिल्या पानावरच आपल्या सत्ता पक्षाने जो ठराव आणला होता, ठरावामध्ये एक लाईन चांगली लिहिलेली आहे, शेतकरी सुखी. तर काय लिहिलंय पहिल्याच पानावर तुमचा ठराव आहे तो, शेतकरी सुखी तर जग सुखी. तर आपण पहिल्या दिवशीपासून वाचतोय, मंगळवारी आला होता तो प्रस्ताव, का इतक्या दिवस याला ठराव आला, तर अधिवेशन संपायला आला अध्यक्ष महाराज, तो ठरावच होणार नाही. अध्यक्ष महाराज, असं कामकाज नाही होत. अध्यक्ष महाराज, आपण आमच्या नंतर या सभागृहात आलात, आमच्यापेक्षा सिनियर जयंतराव आहेत, सुधीरभाऊ आहेत, सगळे लोक आहेत. अध्यक्ष महाराज, असं कामकाज आम्ही नाही पाहिलं. त्या असं कामकाजाची पद्धत होत नाही. आम्हाला काही अडवायचं नाही आहे बिल वगैरे, काय आम्ही आमची संख्या आहे, कोरम नाही आहे, नियमावर आहे, हे चालत राहणारी परंपरा आहे. शुक्रवार आहे, आम्हाला माहिती आहे. आता तुम्ही बिल आणायचंच होतं, शुक्रवारीच का आणलं? मग आणायला नव्हतं पाहिजे. पण तुम्हाला असं वाटतं की आमचा जो पाशवी बहुमत आहे, आम्ही पाशवी बहुमताच्या आधारावर आम्ही काही करू शकतो, हे डोक्यातून आपण काढलं पाहिजे. हे काढत नसेल सरकार तर ठीक आहे, मग आम्हाला काय, आम्ही थोडी संख्या असेल तर आम्ही भांडत बसू. पण याचा अर्थ असा नाही, इथं भांडायसाठी नाही, लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि त्याच्यामुळे सातत्यानं जो अपमान आमचा जो इथं केला जातोय तो कदापि आपण करू नका. बजेटमध्ये सुद्धा आम्ही, सुधीर भाऊ, एक गोष्ट तुम्ही म्हणालात की आम्ही पण मोठं मन करायचो, हे वित्तमंत्री होते, मला माहिती आहे, 60 आम्हाला द्यायचे तर 40 तुम्हाला द्यायचे, असं शून्य आकडा कधी दिला नाही. हे अर्थमंत्री आल्यानंतर अजितदादा थोडंसं गडबड करायला लागले, त्याचा तुम्हालाही मलाही अनुभव आहे. आता थोडा काळ आमच्या 2.5 वर्ष आमच्याकडे होतं तर तुमच्यावर अन्याय, आता तिकडे गेले तर आमच्यावर अन्याय व्हायला लागला. आता असं करू नका, तुमचा अनुभव मोठा आहे, तुम्ही अर्थमंत्री राहिलेला आहे.